नमस्कार. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. मैत्रिणींनो, या स्वामींच्या सेवा मार्गामध्ये आपण आज महाराजांची सेवा प्रारब्धावर कशी मात करते ते पाहणार आहोत. कारण आपले महाराज हे व्यक्तीच्या समस्येचा विचार करताना त्याच्या घराण्याचं पितृदोष, कुलदेवतेचा कोप, वास्तुदोष, वास्तुरचना, त्याच्यानंतर पूजेतील दोष, व्यवसाय व शेतीतील दोष इत्यादी सर्व बाबींचा विचार करून दुःखाच्या मूळ कारणांचा शोध घेऊन मगच मार्गदर्शन सेवा आपल्याला केंद्रामधून दिलेल्या असतात. बघा, महाराजांच्या समस्याग्रस्त व्यक्तीने मनोभावे आणि श्रद्धेने जर या सेवा केल्या ना तर अल्पावधीतच फलप्राप्ती होत असते, हे अनुभवी सत्य आहे मैत्रिणींनो. ज्या कुटुंबामध्ये परब्रह्म भगवान श्री स्वामी समर्थ महाराजांची सेवा मनोभावे आणि श्रद्धेने नियमित केली जाते त्या कुटुंबातील सर्वांनाच महाराज कायम स्वरूपात यश प्राप्त करून देतात. तर मैत्रिणींनो, हा मार्ग जो आहे सेवा मार्ग आपला, तो इतर मार्गांसारखा हेकट किंवा म्हणजे एकच विचारांचा नाही आहे. तर या सेवा मार्गामध्ये आपण महाराजांच्या सेवेबरोबरच इतर सर्व देवी देवतांची सुद्धा उपासना, कार्यक्रम तसंच सेवा गरजेप्रमाणे आपण करत असतो आणि त्यामुळे सर्व प्रकारची सेवा उपासना आपल्या हातून घडून जाते. म्हणजे काय, तर कुलदेवतेची उपासना, कुलदेवतेची सेवा, उपास करणं हाच तर सर्व या सेवा मार्गाचा नियम आहे मैत्रिणींनो. या सेवा मार्गामध्ये काय आहे बघा, जर या सेवा मार्गामध्ये जो करेल सेवा तो खाईल मेवा हे तत्व आहे. त्यामुळे स्वतःच्या समस्येवर स्वतःच उपासना करणं आवश्यक बाब आहे आणि या सेवा मार्गामध्ये सर्व धर्मीयांना सुद्धा सामावून घेण्यात आलेलं आहे. एक समस्या निवारण्यासाठी कार्यक्रम घेतल्यानंतर ती समस्या सुटल्यानंतर सुद्धा आपण ही सेवा मार्ग नित्य चालू ठेवायचं. तर मैत्रिणींनो, आपले श्री गुरुमाऊली म्हणतात श्री स्वामी समर्थ या नामस्मरणानं खरोखर एवढे चमत्कार होतात हे तुम्हाला माहिती आहे का? तर मैत्रिणींनो, तुम्हाला जी सेवा सांगण्यात येते प्रत्येक वेळी, तर ती का, कुठे त्याचं फळ मिळतं आपल्याला, हे सुद्धा तुम्हाला नक्कीच या व्हिडिओमधून समजून येईल. व्हिडिओ आवडला तर चॅनेलला लाईक आणि सबस्क्राईब करा आणि तुमच्या मित्रमैत्रिणींना सुद्धा हा व्हिडिओ नक्की शेअर करा. मैत्रिणींनो, श्री स्वामी समर्थ नामानं निश्चितच चमत्कार म्हणू अशा घटना आपल्या आयुष्यात घडत असतात बघा. सर्वप्रथम आपण काय होतो तर अबोल होतो, एकांताची आवड आपल्याला निर्माण होते आणि बहुतेक संतांचे चरित्र वाचल्यावर आपल्या हेच लक्षात येईल की ते सुरुवातीला एकांतात होते आणि समाजापासून अलिप्त राहत होते आणि साधना पूर्ण झाल्यावरच त्यांनी लोकांमध्ये मिसळायला सुरुवात केली होती. हा अनुभव तुम्हाला आल्याशिवाय राहणार नाही. जसजसं तुम्ही नामस्मरण करत जाल तसतसं तुम्हाला हा अनुभव नक्की येईल. त्याच्यानंतर दुसरी गोष्ट ती म्हणजे आपण श्री स्वामी समर्थ नामानं सुरुवातीला डोक्यामध्ये विचारांची खूप गर्दी होते बघा.
इतके दिवस आपल्या मनामध्ये ठाण मांडून बसलेले काही विचार असतात, त्यांच्यावर नामस्मरणाचा हल्ला होतो आणि ते आपली जागा सोडू लागतात आणि मनात विचारांची गर्दी होणं हे चांगलं लक्षण आहे. काही साधकांना ही पायरी कळत नाही आणि ते घाबरून नामस्मरण करणं सोडून देतात. वाईट विचार येतात आपल्या मनामध्ये आपण नामस्मरण करत असताना, पण त्या वाईट विचारांना घालून देणं, जागा सोडून देणं हे काम हे नामस्मरण करत असतं बघा. श्री स्वामी समर्थ नामानं काही दिवसांनी झोपेतही आपण जप चालू होतो, आपल्या मनातल्या मनामध्ये आपल्या झोप चालू होत असतो, आपल्या वाणीमध्ये सतत श्री स्वामी समर्थ श्री स्वामी समर्थ असा चमत्कार आपल्याला झालेला दिसून येतो. श्री स्वामी समर्थ नामानं अजून काय होतं बघा, तर शांत झोप लागते आणि वेळेवर जागही येते. तुम्ही हाही अनुभव घेऊन पहा. श्री स्वामी समर्थ नामानं पशुपक्षीही साधकांना घाबरत नाहीत. साधना योग्य दिशेने जर जात आहे हे समजण्याचे एक महत्त्वाचं लक्षण म्हणजे हे होय. असं स्वप्नामध्ये आपल्या अतृप्त आत्मे येत नाहीत या नामस्मरण केल्यामुळं. तसंच नामस्मरण जी व्यक्ती करते ना तिच्या सभोवताली एक संरक्षण कवच तयार झालेलं असतं, त्यामुळे आत्म्यांना तिथे प्रवेश मिळत नाही. आपल्याला रागावर कंट्रोल राहतं, राग येत नाही. ही साधना व्यवस्थित चालल्याची आपली खूण असते बघा. नामस्मरण करूनही तुम्हाला जर राग येत असेल तर तुम्ही नीतिनियम पाळण्यामध्ये कमी पडत असाल असा त्याचा अर्थ होतो. तर श्री स्वामी समर्थ नामाने क्रमाक्रमाने कुंडली शुद्ध होत जाते. म्हणजे काय होतं बघा, त्या अनुषंगाने घटना घडत जातात आणि नामस्मरण हे ग्रहांवरही मात करणारं असं ठरतं. म्हणून जितकं शक्य आहे तितकं तुम्ही स्वामींचं नामस्मरण करत राहा मैत्रिणींनो. प्रत्येक समस्याला उपाय म्हणजे हे नामस्मरण हेच आहे बघा. स्वामी समर्थ नामानं अजून काय कोणता चमत्कार होतो, तर कुंडलीतल्या प्रत्येक स्थानाला नाव आहे. म्हणजे उदाहरणार्थ प्रथम स्थान हे स्वभाव स्थान असतं, द्वितीय स्थान हे धनस्थान असतं आणि तृतीय स्थान हे पराक्रम स्थान असतं. साधकाची प्रगती होत गेल्यावर कुंडलीतली स्थानं शुद्ध होत गेली की त्याप्रमाणे अनुकूल घटना घडू लागतात बघा. आपण जसजसं नामस्मरण करू तसतशी आपली कुंडली शुद्ध होत जाते आणि त्याच्यामुळे आपल्या जीवनामध्ये अनुकूल घटना, सगळ्या चांगल्या घटना हळूहळू घडून येतात बघा. हा चमत्कार तुम्हाला नक्की पाहायला मिळेल जेव्हा तुम्ही नामस्मरण करायला सुरुवात कराल. श्री स्वामी समर्थ या नामानं आश्चर्य म्हणजे सर्वसामान्य लोकांनी ऐहिक सुखासाठी सुरुवातीला नामस्मरण करायला सुरुवात केलेली असते, पण जशी साधना पुढं जात राहते ना तशी त्यांची वासना कमी कमी होत जाते आणि साधनाच फक्त वाढत जाते बघा. म्हणून जास्तीत जास्त नामस्मरणावरती भर द्या. श्री स्वामी समर्थ नामाने नामस्मरणावर खूप काही लिहिण्यासारखं आहे, खूप काही बोलण्यासारखं आहे. जितकं सांगावं तितकं कमीच आहे मैत्रिणींनो. तर तुम्हाला शक्य आहे जेव्हा तेव्हासुद्धा तुम्ही नामस्मरण करू शकता. तुम्ही घरी असाल, ऑफिसमध्ये असाल, जेवण बनवत असाल, काम करत असाल, कोणत्याही वेळी तुम्ही नामस्मरण करू शकता. नामस्मरण करण्याला कोणताही नियम नसतो. एक गोष्ट लक्षात घ्या मैत्रिणींनो, जर तुम्ही जेवण बनवताना नामस्मरण केलं तर त्या जेवणाचं महाप्रसादामध्ये रूपांतर होत असतं बघा. म्हणून जितकं शक्य आहे तितकं तुम्ही नामस्मरण करत राहा. तर श्री स्वामी सेवा आपण जेव्हा घरी करतो तेव्हा देवाऱ्यामध्ये कुटुंबातील प्रत्येकाने नित्यसेवा करायला विसरायचं नाही. जवळच्या सेवा केंद्रातील आरती, उत्सव या गोष्टींना सुद्धा आपण हजर राहायचं. स्वामी कार्यामध्ये नेहमी आपण हजर राहायचं. प्रत्येक गुरुवारी, किमान प्रत्येक गुरुवारी तरी आपण मठामध्ये जायचं, केंद्रामध्ये जायचं. त्यामुळं काय होतं बघा, त्यामुळं आपल्या भविष्यामध्ये एखादं मोठं संकट येणार असेल ना, आपत्ती येणार असेल तर महाराज नकळत टाळून सेवेकऱ्यांचे आणि कुटुंबाचे सर्वार्थाने रक्षण करतात आणि याची अखंड जाणीव प्रत्येक सेवेकऱ्याने ठेवावी अशी सेवा मार्गाची अपेक्षा असते. आणि असंच आपण नियमित नामस्मरण करून तसंच वेगवेगळ्या प्रकारच्या सेवा करून स्वामींची सेवा करत राहिलं पाहिजे. यामुळे आपल्याला काय होईल तर आपल्या अडीअडचणी कमी होण्यास मदत होते आणि आपलं आर्थिक प्रगतीसुद्धा हळूहळू व्हायला सुरुवात होते. तर हे होते नामस्मरण करण्याचे चमत्कार. तुम्हीसुद्धा नामस्मरण करून हे चमत्कार नक्कीच अनुभवा आणि तुम्हाला कोणता अनुभव आलाय नामस्मरण केल्यामुळे हे सुद्धा मला कमेंट करून नक्की कळवा. जर व्हिडिओ आवडला असेल तर चॅनेलला लाईक आणि सबस्क्राईब करा. भेटूयात अशाच नवनवीन माहितीपूर्ण पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत धन्यवाद. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.